दोन हजार सतराला मी स्कूटीवरून पडले. माझ्या पाठीला मार लागलेला होता. मला खूप वेदना होत होत्या. अ, नांदेडला पण आम्ही बरीच ट्रीटमेंट घेतली, पण अ, त्रास काही कमी होत नव्हता. अ, औरंगाबादला इथे डॉक्टर माणिक देशपांडे माझे काका असतात, मग त्यांनी मला इथे बोलून घेतलं आणि त्यांचेच मित्र असलेले श्री श्री स्वामी समर्थ रुग्णालय येथे डॉक्टर Shripad Joshi सर यांच्याकडे माझी ट्रीटमेंट सुरुवात केली. खरंच त्यांच्या रूपाने मला देवच भेटला. त्यांच्या दवाखान्यामध्ये अ, शरीराच्या ट्रीटमेंटसाठी वेळ लागला, पण त्यांची जी काउन्सिलिंग असते, समजून सांगण्याची पद्धत आहे, त्यामुळं मनाने अगोदरच म्हणजे आजार पन्नास टक्के कमी होतो. जेव्हा ट्रीटमेंट सुरुवात झाली त्यावेळेस सुद्धा अगदी त्यांनी तुम्ही हसत राहा, तुम्हाला काही झालेलं नाही, अशा म्हणजे छान स- शब्दामध्ये समजून सांगतात की माणूस थोडा वेळ दो- ते आजार जो त्रास व्हायला लागलाय तो विसरतो. त्यांच्याकडे अ, सप्टेंबर दोन हजार तेवीसला माझं ऑपरेशन झालं. अ, त्यानंतर इथेच दोन चार दिवस मी दवाखान्यामध्ये होते. ट्रीटमेंट, गोळ्या, औषध व्य- व्यवस्थित अ, हे केलं. अ, परत एक्सरसाइज करून घेत होते. त्यानंतर अ, आता मी पूर्णपणे बरी झालेली आहे. अ, पूर्वी मला खूप त्रास व्हायचा, स्वतःला चालता नाही यायचं, कुणाच्या तरी आधाराने हाताला पकडून चालायला लागायचं. आता मी स्वतः अ, चालता येते मला आता. अ, त्यानंतर सरांचे मी खूप खूप म्हणजे ऋणी आहे, धन्यवाद म्हणते. आणि इथल्या सर्व स्टॉफने सुद्धा मला खूप सहकार्य केलं, अ, सेवा केली प्रेमळ हसतमुखाने. अ, त्यामुळे त्यामुळे सर्वां स्टॉफचे सुद्धा धन्यवाद देते. Thank you.